श्रावणी सोमवारानिमित्तानं महाराष्ट्रातील अनेक मंदिरांमध्ये भक्तांनी गर्दी केलेली आहे. मुंबईतील बाबुलनाथ मंदिरामध्ये शिवभक्तांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे, तर पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरामध्ये पुणेकरांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळते. कोल्हापूरच्या रावणेश्वर मंदिरात सुद्धा कोल्हापूरकरांची सकाळपासूनच रीघ लागलेली आहे. त्याचबरोबर नागपूरमधील कल्याणेश्वर मंदिरामध्ये पहाटेपासूनच भोसलेकालीन शिवमंदिरामध्ये शिवभक्तांची गर्दी पाहायला मिळते. तर आपण ही दृश्य पाहतोय, राज्यातल्या अनेक शिवमंदिरांमध्ये काल रात्रीपासूनच रांगा लागलेल्या आहेत. आज तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि त्यानिमित्तानं शंकराचं दर्शन घेण्यासाठी, त्याची पूजा करण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. मुंबईतल्या बाबुलनाथ मंदिरात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आहेत, आपण त्यांच्याकडून तिथला आढावा घेणार आहोत. सीमा, कसं वातावरण पाहायला मिळते? आज तिसरा श्रावणी सोमवार आहे, निश्चितच रात्रीपासूनच इथे अनेक मंदिरांमध्ये गर्दी पाहायला मिळते. सध्या बाबुलनाथ मंदिरातलं काय दृश्य आहे आम्हाला दाखवाल?
नक्की श्वेता, तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं आपल्याला राज्यभरातील मंदिरांमध्ये खरं तर भाविकांची गर्दी पाहायला मिळते. अगदी तशीच गर्दी मुंबईतील सुप्रसिद्ध असलेल्या बाबुलनाथ मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला भाविकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण ही दृश्य पाहू शकतो, मंदिरातल्या गाभाऱ्यातली ही संपूर्ण दृश्य आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हर हर महादेवाच्या नावाचा जयघोष आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतोय. खरं तर पहाटेपासूनच बाबुलनाथ मंदिरामध्ये भाविकांची गर्दी ही लोटलेली असते. मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल होत असतात, कारण श्रावणी म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवार ते आता म्हणजे तिसऱ्या श्रावणी सोमवार पर्यंत आपल्याला ही अशीच गर्दी ही भाविकांची कायम पाहायला मिळते. तरुण असतील, लहान मुलं असतील, वरिष्ठ नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात बाबुलनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. आपण या ठिकाणी पाहू शकतो भाविकांच्या गर्दीमुळे हा संपूर्ण मंदिरामध्ये भक्तिमय वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर फक्त मुंबईतूनच नाही तर आसपासच्या परिसरामधून सुद्धा बाबुलनाथ मंदिरामध्ये लोक दर्शनासाठी येत असतात. ही गर्दी आत्ताच नाही तर आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये पाहायला मिळते आणि आता सकाळची ही दृश्य आहे आणि या पहाटे म्हणजे सकाळी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि महादेवाच्या नावाचा जयघोष आपल्याला त्यांच्या मुखातून ऐकायला मिळतोय.
अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आगे वाले तो आगे आगे बढ़िए.